तर पहा, तीनशे पाच भागिले आठ हा भागाकार करूया. आठचा पाढा म्हणायचा आहे. अगोदर तीनला भाग देऊया. तीन हा अंक आठपेक्षा लहान आहे म्हणून झिरोचा भाग आठ झिरो झिरो. याची करायची वजाबाकी, तीनमधून झिरो गेले, खाली राहिले तीन, वरून घ्यायचा हा झिरो, इथं तयार झाले तीस. तर आठच्या पाड्यात तीस आहेत का बघायचे नाहीत. मग तीसपेक्षा जो जी लहान संख्या आहे त्या पाड्यातली पण तीसच्या जवळची, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस. याची करायची वजाबाकी. या झिरोमधून चार जात नाहीत म्हणून झिरो कट, झिरोवर लिहायचा, या तीनमधला एक इथं घ्यायचा, इथं राहिले दोन, इथला तीनमधला एक इकडे दिल्यामुळे दहामधून चार गेले सहा, दोनमधून दोन गेले झिरो. आता वरून घ्यायचे हे पाच, इथे तयार झाले पासष्ट. <clears throat> आता आठच्या पाड्यामध्ये पासष्ट नाहीत म्हणून पासष्ट या संख्येपेक्षा लहान संख्या परंतु जवळची, आठी आठी चौसष्ट. पहा, आठी आठी चौसष्ट. याची करायची वजाबाकी, पाचमधून चार गेला एक, सहामधून सहा गेला झिरो. आता वरून घेण्यासाठी काही राहिलेलं नाही, म्हणजे इथं बघा बाकी राहिलेली आहे एक. वर भागाकार आलेला आहे अडोतीस, भाजक आठ आणि भाज्य तीनशे पाच. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.